नमस्कार, Leena's Food मराठीमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. बऱ्याच वेळी मुलांना पालक आणि मेथीची भाजी खायला आवडत नाही, त्यासाठी आज मी तुम्हाला पालक आणि मेथीची भजी करून दाखवणार आहे. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर Leena's Food मराठीला सबस्क्राईब करा, व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे ते दाबा आणि हो, बाजूची घंटी पण दाबा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली की तुम्हाला लगेच पाहता येईल.
पालक आणि मेथीची भजी करण्यासाठी लागणारं साहित्य आहे. अर्धी पेंडी पालक घेतलेला आहे. पालकची देठं खुडून धुवून चाळणीमध्ये नितळत ठेवायची आहे. पाणी निथळल्यानंतर पालक असा बारीक चिरून घ्यायचा आहे. अर्धी पेंडी मेथीची घेतलेली आहे. दोन्ही भाज्या समप्रमाणात घ्यायच्या आहेत. मेथी निवडून धुवून चाळणीमध्ये निथळत ठेवायची आहे आणि पाणी निथळल्यानंतर ती सुद्धा बारीक चिरून घ्यायची आहे. तेल 2 सपाट वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. 1 टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून हळद, पाव टीस्पून ओवा, 1 टेबलस्पून तीळ, चिमूटभर खायचा सोडा आणि मीठ चवीनुसार. पहिल्यांदा आपण गॅसच्या मंद आचेवर तेल गरम करायला ठेवूयात. एका भांड्यामध्ये बारीक चिरलेला पालक आणि बारीक चिरलेली मेथी घेऊयात. याच्यामध्ये बेसन पीठ घालूयात, लाल तिखट, हळद, हातावर चोळून घेतलेला ओवा घालूयात, तीळ आणि चवीनुसार मीठ सुद्धा घालूयात. घातलेले सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालूयात. भजी करण्यासाठी पीठ फार पातळ करायचं नाहीये. भजीच्या मिश्रणामध्ये बेसन पीठ कमी वाटत आहे म्हणून आणखीन 1 चमचा पीठ घालत आहे. पीठ छान मिक्स करून घेऊया. मिश्रण घट्ट वाटत असल्यामुळे थोडंसं पाणी घालूया. तुम्ही पाहू शकता पीठ असं भिजवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये 2 चमचे तेलाचे कडकडीत मोहन घालूया. तेलाचे मोहन घातल्यानंतर मिक्स करूया. आता याच्यामध्ये खायचा सोडा घालूया आणि हलक्या हाताने मिक्स करूया. भजी करण्यासाठी मिश्रण आपले तयार झालेले आहे. या भजीचा आकार गोल असतो म्हणून तेलामध्ये टाकताना तिचा गोल आकार होईल अशी टाकायची आहे. मिश्रण असे हातामध्ये घेऊन हलका हलका गोल आकार होईल असं फिरवून घ्यायचं आहे. अगदी आपले छोटे छोटे बटाटे वडे असतात ना, तशी भजी टाकायची आहेत. भजी तेलामध्ये सोडत असताना गॅसची आच कमी करायची आहे. भजी तेलामध्ये सोडूयात.
मेथी थोडी कडू असते, त्यामुळे तिखट मिठाचे प्रमाण व्यवस्थित घ्यायचं आहे. भजी सोडल्यानंतर गॅसची आच मध्यम आचेपेक्षा कमी करूयात. 3 ते 4 मिनिटे झाल्यानंतर भजी फुगलेली दिसत आहे, पलटून घेऊयात. थोड्या थोड्या वेळाने भजी हलवत राहूया, म्हणजे सर्व बाजूने त्या व्यवस्थित तळल्या जातील. 6 ते 7 मिनिटे झाल्यानंतर सर्व भज्यांना हलका सोनेरी रंग यायला लागलेला आहे. गॅसची आच कमी करूया. भजींचा आकार गोल असल्यामुळे त्या बाहेरून सोनेरी रंग येईपर्यंत तळल्या गेल्या असल्या तरी आतून कच्च्या राहू नयेत म्हणून 5 मिनिटे मंद आचेवर तळून घेऊयात. 5 मिनिटे झाल्यानंतर सर्व भज्यांना छान सोनेरी रंग आलेला आहे. भजी काढून घेऊयात. याच पद्धतीने शिल्लक राहिलेल्या पिठाची भजी तळून घ्यायची आहेत. पालक मेथीची भजी तयार झालेली आहे. गरम गरम पालक मेथीची ही भजी सॉसबरोबर खायला द्या, एक नंबरच लागतात.
पालक आणि मेथीची भजी खूप छान झालेली आहे, तुम्ही नक्की करून बघा. मला आशा आहे आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.